नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. लोकशाहीत उमेदवार ठरवतो कोण, जनता की पैसा? आज चाकूर तालुक्यात हाच प्रश्न विचारला जातोय. चाकूर तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम वेळ जवळ येत असताना तालुकाभर एकच प्रश्न ऐकू येतोय, बाहेरचा उमेदवार की स्थानिक कार्यकर्ते? पैसा चालणार की काम बोलणार? चाकूर तालुक्यातील पाचही जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि अन्य पक्षाकडून कोणाला उमेदवारी मिळणार याकडे सर्वसामान्य मतदाराचं लक्ष लागलंय. मात्र याच पार्श्वभूमीवर चाकूर तालुक्यातून एक गंभीर चर्चा आता पुढे येते आहे. तालुक्यातील पाच जिल्हा परिषद मतदार मतदारसंघापैकी किमान तीन मतदारसंघामध्ये बाहेरून आलेले गर्भश्रीमंत उमेदवार उमेदवारीसाठी पुढे ढकलले जात असल्याची चर्चा जनतेत जोर धरू लागली आहे. हे उमेदवार मतदारसंघात वास्तव्यास नसलेले, गावचे रस्ते, पाणी, शेती, रोजगार याची थेट जाण नसलेले, मात्र आर्थिक ताकदीच्या जोरावर तिकीट मिळवण्याच्या शर्यतीत असल्याचं जनतेत उघडपणे बोललं जात आहे. यामुळे अनेक वर्ष पक्षासाठी राबलेले, पक्षनिष्ठ राहिलेले, जनतेच्या सुखादुखात सहभागी असलेले स्थानिक कार्यकर्ते पुन्हा एकदा डावलले जाणार का, हा प्रश्न आज ऐरणीवर आहे. इतकंच नाही तर कुठेही उभा राहिलो तरी निवडून येईन, त्यासाठी दीड कोटी रुपये तयार आहेत असं वक्तव्य करणाऱ्या उमेदवाराला कोणता पक्ष उमेदवार देतोय याकडेही संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलेलं आहे. आणि त्यामुळेच मतदार थेट सांगतोय, लोकशाही म्हणजे पैशाचा खेळ नाही, लोकशाही म्हणजे लोकांचा विश्वास. लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत एकनिष्ठ कार्यकर्त्यांना डावलल्याची किंमत काही पक्षांना मोजावी लागली होती. त्याच पद्धतीने चाकूर तालुक्यातील तोच इतिहास पुन्हा घडणार का, की यावेळी पक्षश्रेष्ठी मतदारांचा आवाज ऐकणार? प्रश्न एकच आहे, चाकूरचा विकास कोण करणार का, पैसा की प्रामाणिकपणा? उत्तर देणार आहे मतदार राजा मतदानाच्या दिवशी.